नमस्कार सेविका ताईंना, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर पोषण ट्रॅकरला नवीन update आलेला आहे आणि नवीन update करत असताना बरेच अशा अडचणी येत आहेत, तर त्याविषयी आपण प्रत्यक्ष या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे की नेहमीप्रमाणे आपल्याला पोषण ट्रॅकर हे प्लेस्टोअरमध्ये जाऊन update करून घ्यायचे आहे. बघा, forget M P M PIN आणि पासवर्ड विसरला आहे असं म्हटलं आहे. बघा, हे इथं जे एम पिन म्हटलेलं आहे तर त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जो आपला रजिस्टर नंबर आहे, आपण ज्या नंबरवर आपलं पोषण ट्रॅकर चालू आहे तर तो मोबाईल नंबर आपल्याला इथं टाकून ओ टी पी मिळवा ह्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक ओ टी पी अंक हा आपल्या मोबाईल नंबरवर पाठवण्यात ये येणार आहे, तर तो ओ टी पी नंबर आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्हेरीफ व्हेरीफाय अँड प्रोसीड म्हटलेलं आहे बघा, तर ह्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर तर तोच आपला आता एम पिन राहणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला तो पुन्हा इथं टाकून घ्यायचा आहे आणि एम पिन पुष्टी करा म्हटलं आहे बघा, तर दोन्ही ठिकाणी आपल्याला तो नंबर टाकून घ्यायचा आहे आणि इथं बघा सादर करा असं म्हटलं आहे, तर तिथं आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपलं हे पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपण नवीन पासवर्ड हा आपल्याला मिळालेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथं लॉग इन म्हणायचं आहे. लॉग इन म्हटल्यानंतर आपलं जे तर ते अशा प्रकारे ओपन होणार आहे. तर इथं ईमेल म्हट म्हटलेलं आहे बघा, तर हे ईमेलच्या ठिकाणी आपल्याला जे रजिस्टर नंबर आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि पासवर्ड म्हटलेलं आहे तिथं जे आपलं नवीन एमपिन आपल्याला प्राप्त झालं आहे ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं साइन इन म्हणायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला ह्या पेजवर पेजवरून आपलं हे पोषण ट्रॅकर ओपन होणार आहे. पेश जे पो पोषण ट्रॅकर ओपन झालेले आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हे एमपिन बदलून घ्यायचं आहे. तर ही एमपिन बदलत असताना बऱ्याच अशा अंगणवाडी सेविकांना अडचण येत आहे की जे ईमेल म्हटलेले आहे तर ते ईमेल कशा प्रकारे टाकायचं, तर आपल्याला तिथं मोबाईल नंबर टाकायचे आहे आणि आपल्याला जो मेसेजमध्ये ओ टी पी नंबर येत आहे तर तो ओ टी पी नंबर आपल्याला एमपिन म्हणून वापर करायचा आहे. यानंतर तुम्ही जेव्हाही पोषण ट्रॅकर ओपन करणार त्यावेळेस आपल्याला ते जे ओ टी पी अंक आलेला आहे चार अंकी, तर तोच आपला एमपिन राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नवीन update मध्ये पोषण ट्रॅकर हे ओपन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जे मी माहिती सांगण्याचा प्रयत्न केला ते तुम्ही तुम्हाला नक्कीच समजले असेल अशा आशा करते. धन्यवाद.